मित्रांनो, हे बघा आपण केमिकल कोटिंग चालू केलंय, दुसरा कोट. एक वाजलेत, मला भूक लागली म्हणजे जेवायला बसलो होतो मी. जेवण झालं माझं, मी तर म्हणलं मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत नऊ. हे बघा नाश्ता करतोय, हे कणीस येते, हे फ्राय केलेले खातोय. आता खाऊन ते आपल्याला हातोळ्यांच्या साईडवरती जायचे. त्याचं कोटिंग चालू केलेलं तुम्हाला तर कालच्या ब्लॉगमध्ये माहीत झालेलंच आहे. आवरतो आणि तिकडे निघतो, तुम्हाला तिथे डायरेक्ट साईडवरतीच भेटतो आता. मित्रांनो, हे बघा साईडवर पोहोचलोय आपण आणि हा आपल्या इथे केमिकल कोटिंग झालं होतं बघा, एक हात झाला ह्याला, तर आपण ह्यालाच मारणार आहे परत लगेच, कारण काय सारखं साफ करावं लागतं ते धुळीकडे इथे मोठा टेरेस असल्यामुळे ना, त्याला पटकन ब्लोअर मारून घेणार आहे आणि लगेच कोटिंग करणार आहे, चालू करणार आहे. मित्रांनो, हे बघा आपण केमिकल कोटिंग चालू केलंय, दुसरा कोट. तुम्हाला मागे सांगितलं का आपण लगेच मारतोय, एवढाच पोर्शन केला आता ह्याला मारून पलीकडे मारणार आहे.
हम्म. हे जायचं किती टाइम टाइम ते ते मग सगळे.
एक वाजलेत, मला भूक लागली म्हणजे जेवायला बसलो होतो मी. जेवण झालं माझं, मी तर म्हणलं कोटिंग कुठपर्यंत आले बघायला. हो हे बघा आपला डबल कोट इथून असंच एवढं झालेलं आहे, इकडे सिंगल कोट चालू झाला. बऱ्यापैकी चांगला कोटिंग बसलेलं आहे. आणि आभाळ बघा, असं वाटतंय आभाळ वाजतंय, काय माहिती आता नेमकं काय. ते लांब आहे, इकडे तर ऊन आहे भरपूर. पाऊस आला तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, दोन तास आला नाही पाहिजे पाऊस कोटिंग झाल्यानंतर, आणि त्या कोटिंग खराब व्हायची शक्यता असते.
चला हे जेवतीन, थोडा वेळ आराम करतील आणि मग नंतर काम चालू करेल. मित्रांनो हे बघा आपलं डबल कोटिंग इथं फायनल झालंय घेतलं आणि ह्याला सिंगल कोट झालंय. जिथे मी उभा आहे तो सिंगल कोट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथनं डबल कोट झालेलं पलीकडं. आता हे मा इकडे कोटिंग चालू करायचं डबल कोटिंग, त्यामुळेच व्हिडिओ काढतोय की आपल्याला पण एक प्रूफ राहतं आणि तुम्हाला पण कळेल की काम कसं होतं. त्यासाठी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण एक ब्लॉग तर आपण बनवतोय तर तुम्हाला थोडीफार माहिती द्यावी म्हणून. त्यातून जे क्लायंट आहे क्लायंटला पण समजतं की बाबा काम कसं झालंय ते समजलं. मित्रांनो तिकडे डबल कोट आणि ते सिंगल कोट होऊन एवढं डबल कोट झालेलं आहे. इथे थोडा जॉईंट होता, हे मध्यंतरी आपण इथं आलो नव्हतो, पावसाने इथं थोडंसं लिकेज होत होतं म्हणून ह्याला पूर्णपणे घट्ट केमिकलने पॅक करून घेतलंय आपण. इथं पण ते बघा तिथं पण. चला आता आम्ही निघतोय घरी. ऊन तर भरपूर आहे बघा, म्हणून तर लय ताप दिलाय आम्हाला. आम्ही निघतोय, तुम्हाला वरचं काम मी दाखवलं. आता आम्ही गाडी बसून निघूया. घरी पोहोचले. चला आता आवरूया, हातपाय धुवू वगैरे. आता सर मम्मीला मंदिरात घेऊन जायचंय. नंतर आलो मला केस कापायचेत, केस लय खराब झालेत आपले, वाढलेत पण. चला नो हे बघा आता मम्मीला मी घेऊन चाललोय मंदिरात. चला जाऊ आपण. हे बघा पार्क आहे, पप्पा पण आलेत मंदिरात, मम्मी पण आहे इथं. सगळेच गणपती बाप्पाच्या महादेवाच्या.
बाप्पा चला पाय पाय इथं पाय पाय.
पाया पडा, कर लवकर बाबा. करते की तिला माहिती आहे.
त्यांची नावे सांगूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला.
आता जेवाय बसलोय, बटाट्याची भाजी, चपाती, लोणचं. चला जेवण घेऊया, आपल्याला ब्लॉग एडिट करायचे आता. जेवण करून ब्लॉग एडिट करून झालेला आहे. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.